हा हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत उडदाच्या डाळीचे खिशीचे पापड. तर चला भैया रेसिपीजला सुरुवात करूया. तर मस्त पापड होतात आणि मस्त कमी वेळात आणि खूप टेस्टी पण लागतात आणि मस्त कुरकुरीत पापड झाले होते. तर पूर्ण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला पापड करायच्या आदल्या रात्री ही डाळ भिजून ठेवायची आहे. उडदाची ती डाळ असते ना, ती एक वाटी आणि एक वाटी तांदूळ घ्यायचे, ते भिजून रात्रभर भिजून ठेवायचे. तुम्हाला रात्रभर भिजली कारण दुसऱ्या दिवशी ती आपल्याला पूर्ण दळून घ्यायची राहते. तर ही धुवून व्यवस्थित भिजून ठेवायची, 2-3 पाण्याने व्यवस्थित साफ धुवून घ्यायची.
चला आज बनवतोय आपण तांदूळ आणि उडदाच्या डाळीचे पापड, थोड्या वेगळ्या पद्धतीचे, तुम्हाला तर आवडतीलच ते. आता मी एक वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ घेतली होती, ती रात्रभर आपण भिजत ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ती मस्त मिक्सरमधून बारीक पेस्ट करायची त्याची. चला तर आपली पुढची रेसिपी बघूया आपण कसे करायचे पापड. एक वाटी उडदाची डाळ घेतली होती, ती रात्रभर भिजत टाकली होती. तुम्हाला वाटलं तर सकाळी पण टाकून तुम्ही संध्याकाळी दळू शकता ते आणि पापड करू शकता. तर आता मी ही डाळ मिक्सरमधून काढायची आपल्याला आणि थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं आहे. चला बघूया. आपल्याला याच्या मिक्सरमध्ये मी डाळ आणि तांदूळ टाकलेले, ते आता एकदम बारीक आपल्याला करून घ्यायचे. थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. पाण्याचं दाखवते थोडं पाणी टाकायचं आपल्याला आणि चांगली बारीक दळून घ्यायची आपल्याला. आता ही बारीक स्मूथ पेस्ट तयार करायची, मिक्सरमधून बारीक दळून घ्यायचं आहे आणि पाणी कमी टाकायचं आहे. चला तर आपण आता सगळे तांदूळ आणि डाळ दळून घ्यायची आपल्याला. बघा आपल्याला अशी झाली पाहिजे. बघा आपल्याला अशा प्रकारे ही पेस्ट आपल्याला करायची आहे तांदूळ आणि डाळीची. मस्त आपल्याला बाजारात जसे मिळतात ना पापड तसे तयार होणार आहे आपले पापड, चवीला पण एकदम मस्त. चला आता आपण सगळे तांदूळ दळून घ्यायचे. ही एक वाटी आपली पेस्ट काढून झालेली आहे आपली तांदूळ आणि डाळीची. तर आता आपण पेस्ट आहे तांदूळ आणि डाळीची, तर आपल्याला ह्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या पाणी टाकायचं आहे.
ते आपल्याला पापड खार आणि मिरे टाकायचे. मिरे आपल्याला कुटून घ्यायचे खलबत्त्यामध्ये आबडधोबड, हे अशा प्रकारे, जास्त बारीक नाही करायचे आपल्याला. आणि पापड खार टाकायचा आपल्याला, 1-1.5 चमचा पापड खार टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे. ते मी 1.5 चमचा, 1 चमचा आपलं खाण्याचं मीठ टाकते. पाणी उकळी आली का मग आपल्याला हे टाकायचं आहे आणि याच्या साहाय्याने आपल्याला हलवायचं आहे. याच्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गाठी होणार नाही आपल्याला आणि छान. आता पाणी उकळलं का आपल्याला टाकायची पेस्ट टाकायची आपली मिक्सरमधून काढलेली ही, आणि चांगलं घोटून घ्यायचं आहे मस्त त्याला आणि कमी गॅसवर मस्त होऊ द्यायचं आहे त्याला. आणि नंतर मग आपण शिजलं तर मग त्याला भेगा पडतात आणि पापड लवकर तुटल्या जातो. त्यासाठी जास्तीत जास्त वेळ आपल्याला कमी गॅसवर ठेवायचं आहे ते पापडाचं पीठ. नाही होणार आणि पापड आपल्याला सोपे जातील करायला. ठेवायचं आपल्याला, बंद नाही करायचा गॅस, हे होऊ द्यायचं आहे चांगलं, म्हणजे आपले पापड मस्त द्यायचे आपल्याला हे. आणि नंतर मग आपण पापड टाकायचे. आता मी बसली गॅलरीमध्ये, पापड टाकायचे आपल्याला. प्लॅस्टिकचा कागद पण टाकून घेतला आहे आपण आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. ह्या कागदाला पण मी तेल लावून घेतलेलं आहे आणि ते पण थोडं जास्त नाही लावायचं, थोडं लावायचं आहे. आता हे झालेलं आहे, आपली पापडाची खिशी झालेली आहे. आता आपण पापड टाकायचे, थोडं थोडं घ्यायचं आहे. आता हे मी थोडं पीठ काढून आणलेलं आहे, थोडं गार पण झालेलं आहे. आता पापड टाकूया आपण. छोट्या चमच्याचं माप घ्यायचं आहे आपल्याला. कागद ठेवायचा आपल्याला तेल लावलेला आणि ही ताटली घेतलेली मी, याच्या साहाय्याने असा दाब द्यायचा आपल्याला.
तेच ना. त्याची गरज नाही पापडाच्या, तर ह्या थाळीचा उपयोग करायचा आपला. कोणती पण थाळी घ्यायची आहे आणि त्याचा असा दाब देऊन पापड तयार करायचा आपल्याला. पापड आता तापून झालेले मस्त आणि ते आता वाळवायचे आपल्याला. वाळून झाले का मस्त तळून दाखवेल. आपले कुरकुरीत पापड तयार झालेले आपले. बघा अशा प्रकारचे झालेले मस्त. आता तळूया आपण. एका ताटामध्ये घेतोय काढून आता मी. आता हे पापड आपले वाळून झालेले आणि आता तळते मी, तुम्हाला दाखवते कसे फुलतो म्हणून. तळून घ्यायचे, बघायचे आपल्याला कसे फुलता म्हणून.
पापड मस्त तळून घेतले आणि मस्त टेस्टी पण झाले होते आणि मस्त लागत होते कुरकुरीत. टेस्ट तर खूप छान होते आणि मस्त लागत होते. तुम्ही पण करून बघू शकता घरी असे पापड.
चला आपले पापड तळून झालेले मस्त आणि मस्तपैकी फुललेले बघा छानपैकी. आणि तुम्ही पण करून बघा असे पापड, कारण थोडी वेगळी पद्धत आहे.
मस्त
एकदम टेस्टी पापड, तुम्ही पण करून बघा आणि एकदम मस्त चव पण लागते.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे सांगा. भेटूया एक नवीनशा रेसिपीमध्ये. Bye bye.